आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, NEET, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. 11वी बॅच दिनांक 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Uddhav Thackeray गट हा एकटाच जणू राज्यात लढतोय अशी स्थिती दिसत आहे. विरोधी पक्षाची धुरा या एकाच पक्षावर असल्याचं चित्र आहे. त्यातच त्यांचे एक एक साथीदार महायुतीच्या गळाला लागत आहेत. त्यातच राऊतांनी मनातील ती सल बोलून दाखवले. उद्धव ठाकरेंची शिवसेनाच सध्या सरकारविरोधात सक्रिय दिसत आहे. 2022 नंतर शिवसेनेवर सातत्याने प्रहार होत आहे. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मोठं भगदाड पडल्यानंतर पक्षाला लागलेली गळती काही केल्या थांबताना दिसत नाहीये. महायुती त्यांच्या एका एका साथीदाराला त्यांच्या खेम्यात ओढत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी उद्धव ठाकरे गटाने जीवाचं रान केलं होतं. महाविकास आघाडीला अंगावर घेतलं होतं. पण हा पैलवानच विरोधी गोटात गेल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. त्याबाबत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांनी मनातील ती सल अखेर बोलून दाखवले. पैलवान चंद्रहार पाटील यांना ठाकरे गटाने शिवसेनेकडून लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरवलं होतं. त्यावरून महाविकास आघाडीत कमालीची धुसफूस उभ्या महाराष्ट्राने पाहिली होती. काँग्रेससोबत ठाकरे गटाचे मतभेद टोकाला गेले होते. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना या निवडणुकीत पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. त्यानंतर पाटील यांना शिंदे गोटात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. अखेर त्यांनी शिंदे गोटात प्रवेश केलाय. चंद्रहार पाटील यांनी निवडणूक लढावी अशी इच्छा होती. त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठा पणाला लावली, अशी सल संजय राऊत यांनी व्यक्त केले. अशा माणसानं स्वार्थासाठी, लाभासाठी बेईमान व्हावं हीच तर बेईमानी आहे. काय कमी केलं? ठीक आहे, सत्ता आली नाही, तुमच्या गावात तुम्हाला मतं पडली नाहीत, असा घणाघात राऊतांनी चंद्रहार पाटील यांना घातलाय. ज्या माणसासाठी आम्ही प्रतिष्ठा पणाला लावली त्याने सुद्धा बेईमानी करावी, या बेईमानीचे वर्णन काय करावं, असे ते म्हणाले. तो कुणाच्या गळ्यातील चंद्रहार आहे हा मुद्दा जाऊ द्या, अशी उपमा देऊ नका. त्याला विटासारख्या गावात 10,000 मतं पाडता आली नाहीत. अपक्ष लढणार होता, उमदा तरुण होता, त्याच्या क्षेत्रात त्याला काहीतरी करायचं होतं म्हणून आम्ही उमेदवारी दिली. तो जर अपक्ष लढला असता तर 5,000 पण मतं नसती पडली. 60,000ची जी शिवसेनेची होती ती त्याला पडलेत. आर्थिक लाभापोटी चंद्रहार पाटील शिंदे गोटात गेल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. एकनाथ शिंदे यांनी कधी कोणत्या काळी बाळासाहेबांचे विचार आत्मसात केले हे मला माहिती नाही. ते कोणत्या काळात बाळासाहेबांसोबत होते, त्यांनी बाळासाहेबांसोबत कधी काम केलं ते पाहावं लागेल. महाराष्ट्र आणि मुंबईला धोका असताना ते भाजप मोदी शहांचे लांगुल चालन करत असल्याचा आरोप राऊतांनी यावेळी केलाय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.